यापूर्वी आपण पाहिलं की अनेक लेटर्सने मिळून वर्ड्स तयार होतात आणि अनेक वर्ड्सने मिळून सेंटेन्स तयार होतात. या निगडीत आर्टिकल या विषयावरचा डिटेल्समध्ये व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरील आय बटनवर क्लिक करा किंवा खालील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर चेक करा. तर जी सेंटेन्स आपण बनवतो ती सेंटेन्स कोणकोणत्या पार्टने बनलेली असतात हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर चला मग पाहूया एका इंग्रजी सेंटेन्समध्ये कोणकोणते पार्ट असतात. सेंटेन्समध्ये जो क्रिया करतो त्याला subject, होणाऱ्या क्रियेला Verb आणि ज्यावर क्रिया होते त्याला object म्हणतात. जसं की Rahul reads many book with concentration, म्हणजे राहुल एकाग्रतेने अनेक पुस्तके वाचतो. या सेंटेन्समध्ये राहुल पुस्तक वाचण्याची क्रिया करतो म्हणून राहुल हा subject आहे. या सेंटेन्समध्ये पुस्तक वाचण्याची क्रिया होत आहे म्हणून रीड हे Verb आहे आणि वाचण्याची क्रिया ही पुस्तकावर होत आहे म्हणून बुक हे object आहे. बऱ्याच वेळी subject Verb किंवा object यापैकी कोणी एकच असतो, ज्याला अर्धवाक्य म्हणजे क्लॉज म्हणतात. जसं की he walks म्हणजे तो चालतो. या वाक्यामध्ये ही हा subject आहे तर वॉक हे Verb आहे, परंतु येथे कोणताही object नाही म्हणून हे सेंटेन्स पूर्ण नाही. सेंटेन्स पूर्ण होण्यासाठी subject predicates म्हणजे Verb आणि object या दोघांची आवश्यकता असते. जसं आपण वरील सेंटेन्समध्ये पाहिलं की Rahul reads many book with concentration, या वाक्यात राहुल हा subject आहे, रीड हे Verb आहे, बुक हे object आहे, तर विथ कॉन्सन्ट्रेशन हा सेंटेन्समधला इतर पार्ट आहे. बऱ्याच सेंटेन्ससाठी subjectमध्ये नाउन्स किंवा प्रोनाउन्सचा समावेश होतो, तर प्रेडिकेट म्हणजे Verb आणि objectसोबत इतर helping verb, adverb, adjective, preposition, conjugation, interjection, article अशा वेगवेगळ्या पार्टचा समावेश होतो.